मुंबईतल्या वाय बी चव्हाण सेंटरमध्ये उदय गुलाबराव शेळके फाउंडेशनच्या कार्यक्रमाला शरद पवार, बाळासाहेब थोरात यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
माननीय पवार साहेब, आपण जाणता, स्वर्गीय मोहन धारिया यांनी स्थापन केलेल्या वनराई या संस्थेचे काम किती मोठे आहे.
यावेळी अचानक एक अनोळखी व्यक्तीनं स्टेजवर एंट्री घेतली. कुणालाही न विचारता ही व्यक्ती थेट स्टेजवर आल्यानं सुरक्षा रक्षकांची चांगलीच धावपळ उडाली.
ते आता धारिया साहेबांची पुढची पिढी आणि शेळके पवारांची पुढची पिढी एकत्र येऊन वनराई या संस्थेबरोबर आलेले आहेत. ते एका.
नवाब मलिकांच्या शुभेच्छा पोस्टरवर घड्याळ चिन्ह लावण्यात आले, त्यामुळे मलिक अजित पवारांसोबत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मलिक यांनी एक्स हँडलवरून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या, मात्र नवाब मलिक महायुतीत नको अशी भाजपची भूमिका घेतली होती, त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीत वाद होण्याची शक्यता. मुख्यमंत्री कार्यालयाकडून फायलींचा वेगवान निपटारा करण्यात आला. विकास कामांच्या फाईल्स वेगानं मंजूर करण्यात आल्या. पंचवीस महिन्यात मुख्यमंत्री कार्यालयात तेवीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर फाईल्स आल्या होत्या, त्यापैकी बावीस हजार तीनशे चौसष्ट फाईल्स मंजूर करण्यात आल्याची माहिती आहे. आधीचं सरकार हप्ते घेणारं सरकार होतं, आमचं सरकार लाडक्या बहिणींचे हप्ते भरणार सरकार असल्याचं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आधीच्या सरकारवर निशाणा साधला. बदलापूर नगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून त्यावेळी काही चुका घडल्या, या चुकामुळे अनेक ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला, परंतु आता त्यात सुधारणा करून घवघवीत यश मिळायला हवं अशा कानपिचक्या भाजप आमदार गणेश नाईक यांनी महायुतीच्या नेत्यांना दिल्या. दिल्लीतून फोन आलेला नसून महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढणार असल्याचं काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांनी म्हटलं. त्याचबरोबर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अद्याप ठरलेला नसल्याचं देखील थोरातांनी स्पष्ट केलं. धाराशिवमध्ये शिवसेना शिंदे गट विधानसभेत तीनही जागा लढणार असल्याचं आरोग्यमंत्री तानाजी सावंत म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यामुळे महायुतीमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. भाजपनेही धाराशिवच्या जागेवर दावा केला. नेहमीच स्पष्ट आणि रोखठोक भूमिका मांडण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या अजित पवारांनी एएनआयच्या पॉडकास्ट मुलाखतीमध्ये संदिग्ध उत्तर दिले. शरद पवारांची हातमिळवणी करणार का असा प्रश्न या मुलाखतीत अजित पवारांना विचारण्यात आला. त्यावर नो कमेंट्स असं उत्तर अजित पवारांनी दिलं.
चीफ मिनिस्टर बन सकता है, उनके पास एक सौ चार फाइव फिगर तैयार है।
मुख्यमंत्री होण्यासाठी संख्याबळ महत्त्वाचं असतं असं अजित पवारांनी पॉडकास्ट मुलाखतीत म्हटलं.
महाराष्ट्र में जिसको भी चीफ मिनिस्टर बनना है उनके पास।
त्यांची मुख्यमंत्रीपदाची मनीषा यावरून स्पष्ट दिसते. यावेळी अजित पवारांनी एकदाही निवडणूक न लढवलेले उद्धव ठाकरे आणि पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाल्याचा दाखला देखील दिला. पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकसभेसाठी बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभं करायला नको हवं होतं अशी कबुली पुन्हा एकदा अजित पवार यांनी दिली. कुटुंबासाठी ती चूक होती अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली. एका पॉडकास्ट मुलाखतीत त्यांनी ही भूमिका मांडली. बारामतीतून निवडणूक लढण्यात रस नसल्याचं अजित पवार म्हणाले असले तरी बारामतीची जनता त्यांना सोडणारच नाही असा विश्वास राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला.
इम्तियाज जलील यांनी इंडिया आघाडीबरोबर येण्यासाठी व्यक्तिगत कुणाशी संपर्क साधलेला नाही, आमच्या मित्रपक्षांशी चर्चा करून त्यांच्याविषयी ठरवावं लागेल अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयंत पाटील यांनी लातूर इथं दिली.
संदर्भात आणि बँकेच्या संदर्भात जे काही आपल्याला.
इम्तियाज जलील यांनी इंडिया अलायन्स बरोबर येण्याचं विधान केलं होतं, त्यावर जयंत पाटलांनी ही प्रतिक्रिया दिली. शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा बीडच्या केजमध्ये दाखल होताच जंगी स्वागत करण्यात आलं. बजरंग सोनावणे खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच पक्षाचा जाहीर कार्यक्रम यात्रेच्या माध्यमातून घेण्यात आला. सेनापती जर गळपटायला लागला तर सैन्याचं काय असा प्रश्न सोबत केलेल्या अनेकांना पडला असेल असं म्हणत शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. राजर्षी शाहू छत्रपती यांचे वंशज संभाजीराजे छत्रपती आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज राजरत्न आंबेडकर हे एका कार्यक्रमात एकत्र आले. राजर्षी शाहू छत्रपती आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची समाजाला गरज आहे, त्यामुळे तशा पद्धतीने समाजात काम झालं पाहिजे अशा अपेक्षा दोन्ही नेत्यांनी यावेळी बोलून दाखवल्या. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांचा महाराष्ट्र दौरा लांबणीवर गेलाय. साताऱ्यातल्या जनसंवाद मेळाव्याला ते हजर राहणार होते, मात्र आता जनसंवाद मेळावा पुढे ढकलण्यात आलाय. भाजप नेते अतुल भोसले यांनी ही माहिती दिली. जे पी नड्डा यांचा दौरा पुढे ढकलण्याचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातल्या महादेववाडी तलावात महादेव कोळी समाजाचं जलसमाधी आंदोलन झालं. समाजाचं जात वैधता प्रमाणपत्र द्या तसंच एसटी प्रमाणपत्रासाठीच्या जाचक अटी शिथिल करण्याची मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. तर लेखी आश्वासन मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला. मराठा आरक्षणाबाबत महाविकास आघाडीचे निष्क्रिय निष्क्रिय आहे, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण टिकू शकले नाही अशी टीका धुळ्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी केली. यावेळी विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकू असा दावा देखील महाजन यांनी केला.
शब्द देऊयात. सगळ्यांनी हात
राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा पुण्यातल्या हडपसरमध्ये पोहोचली. यावेळी लाडकी बहीण महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये बोलताना ही योजना भविष्यात देखील सुरू ठेवणार असेल तर येणाऱ्या काळात आम्हाला साथ द्या असं आवाहन अजित पवारांनी केलं. लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीतल्या दोन पक्षांमध्ये योजनेच्या श्रेयावरून चांगलीच चढाओढ पाहायला मिळते. अजित पवार गटातर्फे जल्लोष साजरा केल्यानंतर शिंदे गटानेही देखील आनंद साजरा केला. यावेळी महिला शिवसैनिकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जय जयकार करत त्यांचे फोटो दाखवून पेढे वाटले. नंदुरबारमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पैसे मिळण्यास सुरुवात झाली. अनेक महिलांना याचा लाभ मिळतो. महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार असून रक्षाबंधनानिमित्त महिलांना दोन महिन्याचे पैसे एकासोबत मिळाले, त्यामुळे महिलांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे काही महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या आधीच जमा झाले, त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. साताऱ्यातल्या वाठार स्टेशन इथे त्रिवेणी जाधव यांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते म्हणजेच तीन हजार रुपये जमा झाले.
जनतेतला
आमदार म्हणत असेल का तुमची बदली या
योजना जाहीर केली म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार, मतदानाच्या आदल्या दिवशीही पैसे मिळतील असा चिमटा जयंत पाटलांनी राज्य सरकारला काढलाय. लातूरच्या अहमदपूरमध्ये शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेवरून राज्य सरकारवर निशाणा साधलाय.
तुमची बदली या ठिकाणी करा तर माझ्या.
सन्माननीय प्रणिती शिंदे यांचा सत्कार माजी आमदार, माजी शहर काँग्रेस समितीचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाश उडुमल सर यांच्या हस्ते सत्कार प्रभात शिंदे यांना विनंती करतो.
लाडकी बहीण योजना आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रणिती शिंदेंनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली. लाडकी बहीण केव्हा सावत्र होईल सांगता येणार नाही असं वक्तव्य प्रणिती शिंदेंनी केलं. तसंच आरक्षणाच्या प्रश्नावरून राज्यात जाणीवपूर्वक तणाव वाढवण्याचा आणि संतुलन बिघडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप देखील त्यांनी केला.
खासदार कार्याध्यक्षपदी संदोजी रेवणसिद्ध राजोर यांची नियुक्ती करण्यात आली.
लाडकी बहीण योजनेचा पैसा जनतेचा आहे, त्यामुळे महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन संजय राऊत यांनी केलंय. ठाकरे टूचं सरकार आल्यानंतर ही योजना नव्यानं सुरू करू असंही राऊत म्हणाले. तर विरोधक सत्तेवर असताना त्यांनी बहिणींना भाऊबीज दिली नाही असं प्रत्युत्तर मंत्री शंभूराज देसाई यांनी दिलं. लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश वाघमारे यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आलं. अनेक गुन्ह्यांचा तपास त्यांनी लावला. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना पदकानं सन्मानित करण्यात आलं. चंद्रपुरात दुचाकीवरचे अग्निशमन यंत्रणा लोकसेवेत दाखल झाले. एक महानगरपालिका आणि सतरा नगरपालिकेसाठी वीस अग्निशमन दुचाकी दाखल झाले. या दुचाकी अरुंद रस्ते गल्लीबोळातून सहज प्रवास करू शकतात, त्यामुळे त्याची उपयोगिता मोठी आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यानं ऊस उत्पादकांच्या ऊसाला जास्तीचा दर देण्याची परंपरा कायम ठेवली. गेल्या गाळप हंगामात ऊसाला प्रति टन तीन हजार दोनशे रुपये जाहीर केल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांनी दिली. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अधिकचा दर देऊन दिलासा दिला. मुंबई मेट्रो वननं एकाच दिवसात पाच लाख प्रवासी वाहतूक केली. यापूर्वी मुंबई मेट्रो वननं कोरोना काळात एकाच दिवशी पाच लाख प्रवाशांची वाहतूक केली होती. त्याला मागे टाकत तेरा ऑगस्टला मेट्रो वननं पाच लाख तीनशे पंच्याऐंशी प्रवासी वाहतूक केली. राज्यात नव्या खाजगी शाळा सुरू करण्यावर नियंत्रण येण्याची शक्यता आहे. खाजगी शाळांचं प्रमाण वाढल्यानं आता सरकारनं त्यावर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न सुरू केले. शाळांचा बहुद आढा आराखडा तयार करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागानं घेतला. अखिल महाराष्ट्र गिर्यारोहक महासंघानं अनोखा उपक्रम केला. महासंघानं तीनशे बहात्तर गडांवरच्या पाण्याने किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जलाभिषेक घातला. सव्वीस जानेवारीला गिर्यारोहक महासंघानं तीनशे बहात्तर किल्ल्यांवर ध्वजारोहण करून प्रत्येक गडावरून पाणी आणलं होतं. याच उपक्रमाची सांगता करण्यात आली. साताऱ्यामध्ये कृषी विभागाकडून रानभाज्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. पावसाळ्यात येणाऱ्या विविध रानभाज्या महोत्सवात ठेवण्यात आल्या होत्या. रानभाज्या आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाच्या आहेत याबद्दल कृषी अधिकाऱ्यांकडून माहिती देण्यात आली. अकोल्यात सुद्धा रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकांना रानभाज्यांचं महत्त्व कळावं म्हणून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. महोत्सवामध्ये रानफळांची वैशिष्ट्य, गुणधर्म तसंच भाज्यांचे औषधी गुणधर्म याविषयी नागरिकांना माहिती देण्यात आली.
मुंबई गोवा महामार्गासाठी रायगडमध्ये आंदोलन करण्यात आलं. या महामार्गाचं काम चौदा वर्षांपासून रखडलंय. रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण व्हावं या मागणीसाठी मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीच्या वतीनं माणगावात आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. अलिबाग तालुक्यातल्या खानाव परिसरामध्ये वेलेटवाडीचे आदिवासीचे बांधव स्वातंत्र्य दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले. दोन हजार एकोणीस मध्ये भूस्खलनामुळे त्यांचं डोंगराच्या पायथ्याशी तात्पुरतं स्थलांतर करण्यात आलं होतं. मात्र त्या ठिकाणी त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. कायमस्वरूपी पुनर्वसनाची मागणी त्यांनी केली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. या महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. वारंवार तक्रार करूनही ठेकेदार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला. त्यामुळे ठेकेदारांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. सांगलीमध्ये नागरिक जागृती मंचाकडून आंदोलन करण्यात आलं. अर्धवट रेल्वे उड्डाणपुलावर ध्वजारोहण करत रेल्वे प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. शहरातल्या चिंतामण नगर रेल्वे उड्डाणपुलाचं काम गेल्या वर्षभरापासून अधिक काळापासून रखडलं. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले. दोन हजार तेवीस मध्ये अतिपाऊस झाल्यानं नदीकाठच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामुळे नुकसान भरपाईसाठी वारंवार निवेदन देऊन देखील प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलं. वाशिमच्या मालेगाव शहरामध्ये विविध विकास कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत. रस्त्यांची कामं ठेकेदारानं अर्धवट सोडली आणि तक्रारीची दखल न घेतल्यानं सामाजिक कार्यकर्ते गजानन काळे यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केलं. मागण्या पूर्ण न होईपर्यंत त्यांनी खाली उतरणार नसल्याची भूमिका घेतली आहे. लातूरच्या खलंगरीमध्ये शाळेत शिक्षक मिळत नसल्यानं विद्यार्थ्यांनी शाळेवर बहिष्कार टाकलाय. चार शिक्षकांनी मिळून विद्यार्थी विना ध्वजारोहण केलं. गेल्या दोन वर्षांपासून गणित आणि विज्ञान विषयासाठी शाळेत शिक्षकच नाहीये. त्यामुळे जोपर्यंत शिक्षक उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत मुलांना शाळेत पाठवणार नाही अशी भूमिका पालकांनी घेतली आहे. धुळे सार्वजनिक बांधकाम विभागाबाहेर एका कार्यकर्त्याकडून आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवाराकडून मतदानावेळी पैसे वाटल्याचा आरोप कार्यकर्त्याने केला. तर यासंबंधित पैसे वाटप करणारा अधिकारी, कर्मचारी तसंच उमेदवाराविरोधात कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. वाशिम जिल्ह्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचलं, त्यामुळे पुन्हा शेतीची कामं रखडली. तसंच पावसामुळे सोयाबीन, तूर, कपाशी या पिकांचं नुकसान होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. बारामती शहर परिसरात दमदार पावसानं हजेरी लावली. गेल्या अनेक दिवसांपासून कडक उन्हानं हैराण झालेल्या बारामतीकरांना पावसामुळे दिलासा मिळाला. मात्र जोरदार पावसामुळे काही वेळातच रस्त्यांवरून पाणी वाहू लागलं, त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली.
जुन्नर तालुक्याच्या डिंगोरे परिसरामध्ये झालेला रिमझिम पाऊस आणि बदलत्या हवामानामुळे टोमॅटो पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव वाढला. त्यामुळे टोमॅटो शेतातच खराब झाला, तर दुसरीकडे बाजारात टोमॅटोचा भाव कोसळल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडला. जालन्यातल्या वडीगोद्री भागामध्ये सोयाबीन पिकावर येलो मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव झाला.
वातावरण होतं आणि रिमझिम पाऊस पडत होता, त्यामुळे या येलो मोझॅक रोगांचा सोयाबीनमध्ये भरपूर प्रसाना प्रमाणात प्रसार झाला आणि त्याच्यातून सोयाबीन पीक हे पूर्ण त्याला बळी पडलेले आहे आणि यातून उत्पन्न तर काही मिळणार नाही, पण झालेला खर्च सुद्धा वाया जाणार अशी भीती आम्हाला.
या व्हायरसमुळे सोयाबीन पिकांची पानं सुरुवातीला पोपटी रंगाची होऊन नंतर पिवळी पडतात. तसंच फुलगळ मोठ्या प्रमाणात सुरू आहे. औषधांच्या फवारणीनंतर देखील हे व्हायरस आटोक्यात येत नाहीये, त्यामुळे पेरलेलं पीक वाया जाण्याची धास्ती शेतकऱ्यांना. बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात बाजरीची पेरणी झाली आहे. बाजरीचं पीक रब्बी हंगामात घेतलं जातं, मात्र गेल्या काही वर्षांपासून शेतकरी खरीप हंगामात देखील पावसाळी हंगामात बाजरी पिकाची पेरणी करतात. तर अनेक ठिकाणी हे पीक चांगलं पाहायला मिळतंय, त्यामुळे बीडच्या शेतकऱ्यांनी केलेला हा प्रयोग यशस्वी झाल्याचं पाहायला मिळतं. समृद्धी महामार्गावर वनोजा शेलबाजूर शेलू बाजार दरम्यान एक कार आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. अपघातात दोघांचा मृत्यू तर तीन जण जखमी झाले. यामध्ये कारमधील वडील आणि मुलाचा जागीच मृत्यू झाला असून मुलगी आणि आई गंभीर जखमी. अहमदाबादहून मुंबईला जाणाऱ्या M M C T double decker ट्रेनला अपघात झाला. गोतागाम स्टेशन जवळ मध्ये ही घटना घडली. रेल्वेचा एक कोच कपलिंगपासून वेगळा झाला, त्यामुळे मागचे रेल्वेचे सात डबे वेगळे झाले. भंडारा शहरात वाढती गुन्हेगारी पाहता एकशे तीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. शहरामध्ये घरफोडी, महिलांवरचे अत्याचार, शाळकरी मुलींची खेळ हत्या यासारख्या घटना घडतात आणि आरोपी पसार होतात. त्या पार्श्वभूमीवर सीसीटीव्ही बसवण्यात आले.
Zee चोवीस तास.